नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर रात्रीचे 9:21 झाले, सर्वांना गुड इव्हनिंग.
तिला गादी
तर जस्ट कामावरून आलो आहे.
गादी पाहिजे.
तर 9:30 वाजले आता. आता जस्ट जेवायला बसायचं आहे. तर आज आणली एक मोठी थम्सअप. कुठं टाकून दिली थम्सअप?
गेली खाली टाकून. इकडे फ्रीजमध्ये.
फ्रीजमध्ये उभी नाही बसत आहे का?
उभी नाही बसत. हे
तर एक मोठी थम्सअप आणली. अरे उभी बसते ना, हे काय उभी बस,
एका साईडला बोज होईना ना तिचा.
काही नाही मोडत, या कसं
हा काय नाही होत, मोडून जाईन फ्रीजचं ते.
नाही मोडत, ठेव तसंच, नाही मोडत.
हा नाही मोडत. एवढं जड ठेवलं एका साईडला, असं आडवंच ठेवा ना.
2.5 लिटर आहे फक्त. तर 2.5 लिटरची थम्सअप आणली आहे 85 रुपयाला.
बाबा तेव्हाच होती बॉटल.
तर अन्वी इकडे बसले आणि आटा आणला आहे आज. तर आज 11 किलो आटा भेटला आहे मला 400 रुपयात.
बोला.
बाल्या इकडे, बाल्या आलाय. अरे बाल्या, कपडे कुठे बाळाचे? याच्यात काय आहे कागद? तर वेपर्स आणले 50 रुपयाचे.
50 एवढीशी वेपर 50ची.
मग 50चे वेपर्स आहे आज, 50चे.
हा
तर मित्रांनो, हनुमान जयंतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. कारण आज भरपूर ठिकाणी महाप्रसादाचा कार्यक्रम होता, थांबता नाही आलं मला ऑर्डरमुळं. तर ऑर्डर लेट होईल त्याच्यामुळे मी धावपळ होती माझी, नाहीतर भरपूर ठिकाणी असा आपला महाप्रसादाचा लाभ घेता येत होता. तर सर्वांना याच्या हनुमान जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर जेवणामध्ये आज काय आहे? खिचडी भात आहे का? तर आज खिचडी भात बनवलेला आहे. तर भरपूर ठिकाणी खिचडी महाप्रसाद होता, पण तिकडं नाही जेवलो, पण आज घरी जेवायला आलो आहे.
सरक ना.
तिकडला खाल्ला असतं ते परवडलं असतं, तिकडला तरी टेस्टी होता. तर आता घरचा खिचडी भात खावा लागणार आहे. आणि ते सोबत आपल्याला लोणचं आहे, खिचडी भातासोबत मस्त लागतं. तर लोणचं पण संपत आले, लोणचं आणायला पाहिजे होतं आज. रामबंधू मँगो
एवढं लोणचं खाल्लं एका दिवशी पोळ्याचं.
कशाचं वास येतोय रे इथं?
कुठं तुमच्या पायांचं येत असं, आम्हाला तर नाही येत.
तर मित्रांनो, इथं माझ्या पायाला पोळी झाली, काहीतरी बेंड झाले, 3 पोळ्या झाल्या, पिकल्या आता, लय दुखू राहिले. काय झालं असं बेंड? आणि बुबू झालं मला. तर शिवमला पाळण्यात टाकलंय झोपी घालायला.
तेव्हा माझं लागलं होते बाबा, माझं लेवी.
त्याला 9 वाजेपासून झोप यायली, 8:30 वाजेपासून झोपेल नाही तो.
हा का?
सकाळी 2 तास, एकच तास झोपलाय फक्त.
का बर?
11ला झोप, 12 झोपला आणि 1ला उठेल तसं खेळत.
किती बुबू झाले बाबा, इकडं बघ बे, काय केलंय बे.
बरं वाटलं कवर केलं होतं.
तुला काय झालं? इकडे दाखव, बुबू झाला का तुला?
पडली ती बाहेर.
कुठं?
ठीक आहे.
पडली इथं.
कुठं पडली?
आम्ही इथं पडून पशी.
हां.
हाताचे पण लागले ना.
हाताचे कुठं लागलं?
इथं.
इथं? अबो, केवढं लागलं.
कशी काय पडली विचार तिला.
कस काय पडली?
आम्ही इथे माझं पोरी झाली.
हां.
ही माझं बुबू झालं.
कस काय झालं?
असं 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 थोडी खेळून गेलं.
कस काय पडली तू?
असं.
हा?
असं दडपणे.
कोणी पाडलं तुला?
असं पडून मी खेळत ते मी मला पोरांना पाडली.
काय?
मला असं असं पाडली.
कोणीच पाडलं नाही, तिथून पळत चालेल तीच पडली एकटीच. मी इथं दरवाजात बसेल बाळाने.
हां.
मी आज पडली.
पळत येण्यासारखं.
मित्रांनो, ऊन ऊन खूप होतं आज. काल काल थोडं कमी होतं, पण आज भरपूर होतं.
माझ्या फोटो काढ तू.
तर उन्हाचा तडाखा वाढलाय आता.
तू माझे फोटो काढ.
तर आम्ही म्हणते माझा फोटो काढतो, अन्वीला फोटो काढतोय. हां, काढला. तर मित्रांनो, उन्हात अनात फिरावं लागतंय आता. पडन तो बाय. शिवम काय तर इथं वाढतंय आता माझं खिचडी भात आणि लोणचं सोबत, मस्त टेस्टी. तर आजचं जेवण खिचडी भात. भारी भारी प्रसादाचा कार्यक्रम होता यार. काही ठिकाणी खिचडी होते. एक माणूस मला बोलत होतं, मला म्हणलं, मला वाटलं काय आवाज देतोय काय माहिती. नंतर बघितलं पुढं गेल्यानंतर तर पातेलं होतं तिथं भरेल आणि प्रसाद वाटत होते. मला ते प्रसादाला बोलत होतं, मला वाटलं असंच हात करून राहिलं काय गाडीवर यायला. आता गाडीला बॅग बांधेल असते, बसतं माणसं बसवता येत नाही मग.
त्यांना पण माहित राहत.
जेवायला बोलत होते ते मला प्रसादाला. तर मस्त घेतलं आहे आता लोणचा आणि मसाले भात, आपला खिचडी भात. थंड पाणी प्यावं यार. पाणी काय आल्यापासून मी पाणीच पिलो नाही. ते थंड आहे हे कसं आहे?
थंड नाही, थोडं टाका ना त्याच्यात.
बाळा माझ्या
पाणी पिण्याचं विसरलो होतो मित्रांनो.
नको ना, काय दिल नको का तू झोप आली.
काम बंद झाल्यानंतर जसं मॉलमध्ये घुसलो, मॉलमधून पीठ आणलं पहिले, आटा आणला आपला 10 किलो. म्हणलं 2 आठवड्याचा एकदाच आणू, मग टेन्शन नाही. आता 2 हप्त्याचं एक ते आणलं आहे, तर 2 हप्त्याचं टेन्शन मिटलं आपलं.
दीदी, तिचे गोल नको ना पेरू.
हे काय भांडणं करून राहिले रे. तर मित्रांनो, मला चपाती पण दिली इथं खिचडी भातसोबत खायला. तर मित्रांनो, खातो आणि लगेच भेटतो तुम्हाला थोड्याच वेळात. तर रात्रीचे 10 वाजले, आता भांडे धुवायचं काम चालू आहे. झाले का तू?
तर माझं जायचं काम चालू आहे इकडं. आणि आणि मी इकडे कार्टून बघते आणि शिवम झोपलेला आहे. तर मित्रांनो, मी आता टाकले कपडे काढून, खूप गरम होत होतं. तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.